कापसाचे दर जैसे थेच, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. खारपान पट्ट्यातील चित्र, दोन तीन वेचणीमध्ये कपाशीची उलंगवाडी. पिकांनी दिली दगा, आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. यंदा सततचा पाऊस व अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांनी दगा दिलाय. लागवड खर्च अधिक झालेला असून उत्पादनात मात्र घट निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्चही वसूल झालेला नाही. त्यामुळे महायुती सरकारने जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. सिमेंट महागले, सर्वसामान्याचे घर बांधण्याचे गणित बिघडले. गोणीमागे दहा ते पंधरा रुपयांची वाढ, सर्वसामान्याच्या खिशाला जड. नापिकी कर्जापायी वर्षभरामध्ये एकशे चोपन्न शेतकऱ्यांनी संपवली जीवनयात्रा. उपाययोजना कुचकामी. अकोला जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या थांबेना. तुमचे रेशन आले तर तुम्हाला आता मेसेज येणार. मोबाईल नंबर तुम्ही अपडेट केला का? पुरवठा विभागाची उपाययोजना, धान्याचा काळाबाजार रोखण्याचे प्रयत्न. खामगावमध्ये बारदाण्याचा तुटवडा, सोयाबीन खरेदी ठप्प. बुधवारपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मागणीच्या पन्नास टक्केच पोहोचला बारदाना. घरकुलासाठी अनुदान मिळाले, चार हजार सातशे पंधरा जणांचे स्वप्न साकारले. मेहकर तालुक्यामध्ये आवास योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी. सर्व्हर समस्येमुळे धान्य वितरण ठप्प. जळगाव जामोद तालुक्यातील चित्र, दुकानदारांसह ग्राहक त्रस्त. योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास फार्मर I D घ्यावा लागणार. कृषी विभागाचा उपक्रम, अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. शेतकरी हतबल. अनसिंग मंगरुळपिरामध्ये सीसीआयची खरेदी केंद्र, माल ठेवायला जागा नाही. दोन्ही केंद्रावर कापसाची खरेदी बंद. लाडक्या बहिणींसाठी राबवलेल्या हातांना पैसे मिळणार तरी कधी? अंगणवाडी सेविकांचा प्रोत्साहन भत्ता रखडला, भत्ता देण्याची मागणी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पंधरा दिवसामध्ये कांद्याच्या दरात पंचवीसशे रुपये घसरण. उमराने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी. ड्रायव्हिंग स्कूलच्याच वाहनावर होणार टेस्ट, आता आरटीओमध्ये एजंट विसरा. नागरिकांच्या वेळेच्या बचतीसाठी निर्णय शासन स्तरावर विचाराधीन. परळीच्या काही शेतकऱ्यांचा तीन जिल्ह्यामध्ये बोगस विमा, सुरेश धस यांनी अधिवेशनामध्ये दिली माहिती, चौकशीची मागणी. वाडूज महानगर गट नंबरमधील उद्योजकांना सुविधा पुरवण्यास एम I D C हतबल, ग्रामपंचायतीचेही हातवर, उद्योग संघटनाच्या मागणीलाही प्रतिसाद नाही. बीड जिल्ह्यामध्ये रब्बीची पेरणी एकशे आठ टक्के, हरभरा पेरा अधिक, मुख्य पिके वगळता अन्य पिकांची पेरणी झाली कमी. बीड जिल्ह्यामध्ये पावसाळ्यात डोळ्यातून पूर व्हायला, नवे घर यावर्षी तरी पूर्ण होणार का? पीएम योजना एकोणीस हजार सातशे पंचावन्न घरकुले मंजूर, बारा हजार चारशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना पहिला हप्ता. एकच मिशन जुनी पेन्शन, शिक्षकांचे आंदोलन, प्रलंबित प्रश्नावर बीड शहरामध्ये मराठवाडा शिक्षक संघाचे धरणे आंदोलन.
कापसाचे जिनिंग फुल सीसीआयची खरेदी बंद. सेलूतील चित्र, कापूस ठेवण्यास जागा शिल्लक नाही. ऐन रब्बी हंगामामध्ये वीज पुरवठा होऊ लागला खंडित, शेतकरी चिंताग्रस्त. ठराव घेऊन सहा महिने लोटले, विजेचे रोहित्र काही बदलेनात. ग्रामपंचायतीच्या ठरावाकडे दुर्लक्ष, अधिकारीही लक्ष देईनात. पीक पेराची नोंद शेतकऱ्यांसाठी ठरते डोकेदुखी, ॲप्लिकेशनमधील तांत्रिक बाबींचा फटका. प्रधानमंत्री पीक विमा योजना पावणे चार लाख प्रस्ताव, एक रुपया हप्ता असूनही अर्ज कमीच, कृषी विभाग संभ्रमामध्ये. शिक्षण विभाग जिल्हा राज्यस्तरावर सातव्या स्थानी, अपार नोंदणी शाळांचा प्रतिसाद पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण. अर्थसहाय्य वाढवण्याची लाभार्थ्यांची मागणी, पन्नास हजार निराधारांना दोन महिन्यामध्ये तेरा कोटी रुपये, निराधारांनाही लाडक्या बहिणीप्रमाणे एकवीसशे रुपये हवे. शेतीला रात्री वीज पुरवठा, शेतकरी त्रस्त, इटकूर परिसर हिंस्र प्राण्यांचा वापर वाढल्याने भीतीचे वातावरण. तुषार संच ठिबक खरेदीसाठी सोडत होत नसल्यामुळे सिंचनाला अडथळा. सोनपेठ तालुका अतिवृष्टीचे अनुदान तेवीस हजार पाचशे शेतकऱ्यांच्या खात्यावर सत्तावीस कोटी रुपये जमा. रेशनला साखर मिळेना, बाजारातून विकत घेणे सुद्धा परवडेना. भंडारा जिल्ह्यातील सहासष्ट हजार चारशे पंचावन्न अंत्योदय कार्डधारकांची एप्रिलपासून होरपळ. चंद्रपूर जिल्ह्याला मंजुरीनंतरही विलंब, पैशाअभावी अडचणीचा सामना. एकतीस हजार शेतकऱ्यांना अद्यापही मिळाले नाहीत अठ्ठावन्न पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये. अन्न सुरक्षा योजनेचा फज्जा, नागरिक करतात व्यापाऱ्यांना विक्री. रेशनच्या तांदूळ गव्हाची खुल्या बाजारामध्ये होते विक्री. लाखो रुपयांचे शेड उभारूनही धानाची हजार पोती झाली खराब. कुरंडी केंद्रावरील प्रकार, प्रति क्विंटल वीस रुपये वसुली. देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते आश्वासन, हिवाळी अधिवेशनामध्ये होणार का पूर्तता? धानाला हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनसची घोषणा होणार का? विहिरीसाठी चार लाख रुपयांचे अनुदान, पण अर्ज करण्याकडे शेतकऱ्यांची पाठ. केवळ वीस शेतकऱ्यांनी केले अर्ज. आर्थिक वर्ष संपायला तीन महिने शिल्लक. सात दिवसामध्ये अकराशे रुपयांनी उतरले सोन्याचे दर. सराफ बाजारात चढ उतार, लग्न सराईमुळे तेजीची शक्यता. अठरा डिसेंबर रोजी सोन्याचे दर शहात्तर हजार नऊशे रुपये तर चांदीचा दर हा नव्वद हजार पाचशे रुपये असा बघायला मिळाला. बारा गावे सिंचनापासून वंचित. प्रकल्पावर आतापर्यंत एकशे सत्तावीस कोटी रुपयांचा खर्च. अठ्ठावीस वर्षापासून रखडला होता नागझीर उपसा सिंचन प्रकल्प. मुलांना आकाशी शर्ट, गडद निळा पॅन्ट, मुलींनाही हाच पॅटर्न. मुख्यमंत्र्यांचा निर्णय, पुढच्या वर्षीपासून एक राज्य एक गणवेश. स्मार्ट मीटर रद्द करा, कंत्राटी विद्युत कामगारांची मागणी. M S E D C L कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांचा मोर्चा. महाराष्ट्र मुंबई मराठी माणसाचीच, मुख्यमंत्री फडणवीसांनी ठणकावले. मराठी कुटुंबांना मारहाण करणारा शुक्ला एम टी डी सीतून निलंबित. शिवनेरी सत्तर रुपये तर साधी बस ऐंशी रुपयांनी मागणार. चौदा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य शासनासमोर, नऊ वर्षापासून अंमलबजावणी सुरू. विविध प्रकारच्या दस्तांकरिता आता पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क. विधान परिषदेमध्ये मुद्रांक सुधारणा विधेयक मंजूर.
घोटाळ्यातील मिस्टर इंडिया कोण? वैजापूर कृषी विभाग पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांचा प्रश्न. यवतमाळ पाच, घाटंजी तीन तर दारव्हा येथे दोन दिवस खरेदी बंद. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बावीस हजार क्विंटल कापसाचे जिनिंग थांबले. अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांनी उतरविला पीक विमा. श्रीरामपूरच्या शेतकऱ्यांची उदासीनता. पानेरच्या अठ्ठावीस हजार सातशे पासष्ट शेतकऱ्यांचा सहभाग. शेतकऱ्यांवर द्राक्ष बागा काढण्याची वेळ. दोन लाख मजुरांवर बेरोजगारीचे संकट. द्राक्षाला दर नाही, बेदाणाचा खर्च परवडेना, निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी. सौर कृषी पंप जोडणीसाठी शेतकऱ्यांकडून आठ हजार अर्ज. धुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी लाभार्थी हिस्स्याचे पैसे भरले. शेतकऱ्यांना मात्र जोडणीची प्रतीक्षा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.